सेण सद्बुद्धी सद्विचार देवाळ याडी जगदंबा जगद्गुरु सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, महान तपस्वी रामरावजी बापू, सती याडी सामत दादा, गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, जन्मदेवा माता पिता. केरो तात्पर्य दरवर्षी प्रमाणे धैसतांडा ये नगरी रे माई सती याडी सामत दादा सामत दादा रे जन्म उत्सव निमित्तेती जना हमारे पूजनीय जो सामत दादा मंदिर पुजारी सकारामजी पवार ये केला गे की दरवर्षी दस तारखेला जयंती रच सामत दादा, पण काही कारणास्तव वसंत पंचमी रे मुहूर्तेर ऊपर ये वर्षी जयंतीरो कार्यक्रम ओ ठिकाण शेण सूचना किदे की वसंत पंचमी रे निमित्ते ती आपण सामतदादार जयंती दरवर्षी रकाडा. तो खरोखरच ओ सामतदादा रे जन्म उत्सव निमित्ते ती आपण ये ठिकाण ओरो जन्मेरो पाळणा लिदे और पूजा करताय ये ठिकाण आपण सेहेन ओरे उत्सवेर माई सामील वेगे की खरोखरच वर महिमा आगाध छ. जना सामत दादारो गेजे वर्षी पण भरपूर असे वस्तीमायर लोक सहकार्य किदे, कारण जना सामुदायिक कार्यक्रम आवजावच सामतदादार जयंती ओ टायमेन आपण तांडे माईर नगरी माईर शे आपण जे मतभेद छ हेवा दावाच से बाजून मेलताणी शेहेन ओ दादारे उत्सवेर माई सामील वेन चावच, कारण नाही एकलियाचा खेळ म्हणून जमविला मेळ, एकले रे नादेरो ही काम रे नी. जो आप मग एकलोच महाराज आता अवगुण ये झिलकरी ना आहे तो जमे काही, कारण शेर सहकार्य आणि शेर ये ठिकाण बाई भिया नर नारी शेरो काम छ की आपणे देवतारो सामत दादारो ई जो जन्म उत्सव आपण बडे थाटे ते मनायचे आहे, शे आपण मतभेद शे बाजून फेक द्यायचे आहे आणि ये परिवार ये परिसरेमाई सामत दादारे मंदिरे माई आताने बडे थाटेतीवर उत्सव मनायचे आहे. तो ये कार्यक्रम निमित्त ये ठिकाणा उपस्थित हमारे गंपू मामा माजी सरपंच, हमारे पांडुरंग पवार आणि हमारे विष्णु महाराज, हमारे गंपू भैया आणि हमारे हरिभक्त पारायण जनाबाई उन्हें रातेन कार्यक्रम हो, हमारे जनार्दन महाराज रातेन कार्यक्रम हो. अब ये ठिकाण उपस्थित हमारे माणिक महाराज तेलगावकर ये सुद्धा ये ठिकाण आवगेच. तो मन जो सेवार संधी ये ठिकाण मळी तो खरोखर तो सामत दादारो आशीर्वाद आपले फुटेलार सकरताणे मला जो बुद्धी दिय वो मग તમારે समोर बोलेर प्रयत्न करे वाळो છું. अतरा बोलतो हो मग कार्यक्रम सुरुवात करू છું. सेवा बळो ब्रह्मचारी रे धन्य शक्ती गुरुदेव हाते माई लगी देवी रा हुबो नंदी रे बीचवा पुरुषेर बळायो स्त्री रे भरमुठी खादो जेर रे गुरु प्रेम मार तुकारी सेवा बळो अमर रे. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. सेवालाल महाराज सामत दादा की मान तपस्वी रामराव महाराज देवतुल्य वसंतराव नाईक गुरुवर्य प्रेमदासजी बाबा बोलो रे भाई सब संतन कोण हाक मारू सगुणा माओ ओ ना बलाऊ समाजेरी माओ आओ आजो आजो समाजेरी माओ.
आता आजो राजान याता यादो ए आओ ए भरोसा मावे आम्ही कार तारे भगतेरी आओ। वारे भाई ए वटांगळेरी मावे नावालाती आता यादो ए आओ ए बासारेरी मावे। Hello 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 hello, आवाजच नाही. तर प्यारे भाइयो, ओ याडी जगदंबाना आपण प्रार्थना केले. साधू संत के अगोदर माया नंतर विश्व, असे तऱ्हे सेरे अंगाड्या माया उत्पन्न हुई आणि ओरेकडे ती सृष्टी उत्पन्न हुई. बाई भिया ओरेकडे ती शेण जन्म देवाळ शेर पालन पोषण करेवाळ उच्च करताणी हो ना आपण प्रार्थना केले, धावा केले. तो खरोखरच आज सामत दादारे जन्म उत्सवे निमित्तेती आपण एवढी ओवडी विचार न मांडता सरळ सरळ सामत दादारे चरित्रेर ऊपर बोलेर प्रयत्न करा. राते ते ठिकाणा सामत दादार नामे ते ठिकाणा भजन पूजन चालू. तो मये ठिकाणा दादारे जीवन चरित्रेर ऊपर बोलेर प्रयत्न करेवाळो तू. तर
कार्यक्रम.
अस महिमा सामत दादारो और वर्णन आपणे लहान मुखेती मग काही वर्णन करेवाळो तू. बडे बडे ऋषी मुनी और वर्णन कर, करन चले गए और नामेर वर्णन और महिमार वर्णन केनी हुयो कोणी. कारण दादा साई वेदो सेना पावन वेदो ना दादा साई वेदो दादा साई वेदो सेना पावन वेदो राय दादा साई वेदो। ए दादा साई वेदो सेना पावन वेदो रे। वारे भाई करण और सामर्थ दादाना आपण धावा करायचा, प्रार्थना करायचा, ए दादा तार भगत अनाड़ी छ, अज्ञानी छ, तारे सामू भोळे भावेती हम तार भक्ती करायचा। सेन साई वेदो सेन साई दादा साई वेदो सेना पावन वेदो। वारे भाई ए तारे उपार हमारो विश्वास ए माने भावे ती तारी कराया अरदास रे माने तारे भगत नया से विचार दे दोरा तेल साई वेदो। आओ तारे ऊपर हमारो विश्वास माने भावे ती तारी कराया अरदास। तारे भगत नया से विचार दे दोरे।
कारण ओ सामर्थ्यानं धावा करायचा, विनंती करायचा की दादा तारे ऊपर हमारो ठाम विश्वास, मने भावे ती तन मन धने ती तारी हम अरदास करायचा। एकच कर हमें सद्बुद्धि दा, सद्भावना द, आचे विचार दे दा, आचे विचार। या कळेनी केनी माया कळेनी रा, ए जन मेरो ना धना खुटे रा। तारे भगत मते लखता घडी वेदो रे दादा साई वेदो। या कळेनी केनी माया कळेनी रा, ए जन मेरो ना धना खुटे रा। तारे भगत मते लखता घडी वेदो रे दादा साई वेदो। अंत कळेनी तारी माया केनी कळेनी, जेन देरो ओन तारो धन कुठे निधन। पण जो वर विश्वास येते भक्ती किदे, जो मने भावेती वर भक्ती किदे, वन जो देरोचो वर धन कुठे निधन। करण तारे सामू धावा, तारे सामू स्वप्ने जागारुचा देरो दाखला रा। ए सुख दे ना दुःख हातारो उबला रे सुख। ये जीवनेरी मुक्ती मळान दे दादा साई वेदो।
स्वप्नी जागृत सेन दाखला दे वाळो ऊ सामत दादा ऊ घोडे वाळो ऊ सेन सुख देताणी दुःख हटाय वाळो ऊ सामत दादा ऊ सामत। करण तारे सामू धावा ही जो हमें सुंदर नर देह मळोच जीवन मळोच ये जीवन तू मुक्ती दे जो करताणी तारे सामू धावा तारे सामू। जगे माई दादा वेगो जागृत। ए तो हक मारवण भाविक भक्तर काळ संकटेन पार दादा काही वेगो। करण ओ सामत दादाना आपण धावा करायचा विनंती करायचा जगेरे माई जागृत असो महान शक्तिवर्धक सामत दादा आपले समाज रे माई आयो। करण ये भजनेरे बदल हमारे मानिक महाराज तेलगावकर ओरे सामती एकशे एक रुपया आवचा। हमारे सकाराम महाराज सामत दादारो पुजारी ओरे सामती एकशे एक रुपया आवचा। हमारे गुलाब मामा धैसतांडा ओरे सामती एकावन्न रुपया आवचा। ओरे नंतर रोहिदास पवार ओरे सामती एकशे एक रुपया आवचा। असे तरेर देणगी बदल धन्यवाद। सामत दादार आशीर्वाद करताने हू दादा जागता जोत आपले समाजारे माई आयो आणि ओरो जो सदभगत ओ सदभक्तेना प्रत्येक भक्तेना ओरो धन कुठे निधन। कारण ये भजनेरे बद्दल हमारे गंपू मामा पवार माजी सरपंच एने सांगती दोनशे एक रुपयारो आशीर्वाद आवाज। धन्यवाद धन्यवाद। जनावाळो तारो नामा जगे मा पेलागो गोरे वाळा तारो जनावाळा तारो नामा जगे मा पेलागो। अरे भाई वा वा वा।
झंडा वाळो तारो नाम. जगे मा फेलगो. हा हा. वा वा. झंडा वाळो तारो नाम जगे में फैलगो. असो महान.